MaharashtraLokNewsChannel.
अ, नमस्कार. अ, महाराष्ट्र बांधकाम कामगार इमारत आज संसार बाटीचं गाडेगव्हाण येथे अ, वाटप अ, सुरू झाले आहे. तर आज आपण अ, गोविंद मामा पंडित कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती यांच्याशी आपण बोलणार आहोत.
नाही, अध्यक्ष बोला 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 तुम्ही बोला ना बाई.
बोला अध्यक्ष.
या एक दोन शब्द बोला तुम्ही आता.
अध्यक्ष अध्यक्ष बोलतो, बोला तुम्हीच बोला, अध्यक्ष बोला.
या देशाचे माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच या विभागाचे आमदार संतोषभाऊ दानवे हे पहिल्यांदा जेव्हा आमदार झाले तेव्हा खरं कामगार मंडळ यांच्या मार्फत आपल्याला काय काय भेटत असतं हे भावना जागोजागी कॅम्प घेऊन जाफराबाद या ठिकाणी असन, टेंभुर्णी या ठिकाणी असन, कुंभारदरी या ठिकाणी असन, जागोजागी कॅम्प घेतले आणि बांधगा बांधकाम कामगार मंडळाकडून आपल्याला काय काय भेटत असतं, त्याचा आपल्याला काय लाभ घेता येत असतो, ते खऱ्या अर्थाने भाऊने आपल्याला हे कॅम्प घेऊन आणि त्याच्या मार्फत आपल्याला जे काही अं, भांड्याचा संच असन, परत एक पेटी असन बांधकामाची, की जे बांधकाम करायला आपण गेलो तेव्हा डोक्यात एक हेल्मेट असतंय, त्याच्यात एक अं, जेवणासाठी डब्बा असतोय आणि ड्रेस असतोय, अशा बऱ्याचशा वस्तू आपल्याला सुरुवातीला भेटतात. त्याच्याही पुढचा आपल्याला फायदा असा आहे की आपले मुलं जर कधी शिक्षणासाठी बाहेर गावी असन आणि त्यांना जर कधी ते मेडिकल लाईनला असन, बी एम एस असन किंवा एम बी बी एस होत असन, तर त्यांच्यासाठी सुद्धा कामगार मंडळ हे आपल्याला एक लाख रुपये प्रतिवर्ष शिष्यवृत्ती ते देत असतं. आणि जे काही इंजिनियर लाईनला आहे त्यांना सुद्धा प्रतिवर्षी हे साठ हजार रुपये या विद्यार्थ्यासाठी बांधकाम कामगार मंडळाचे जे काही असते त्यांच्या मुलासाठी हे देत असतं. याचा हे जो लाभ आहे बऱ्याच प्रमाणात जे आपले आता हे गरीब अं, बांधवाचे मुलं आहे तर या शिष्यवृत्तीच्या मार्फत बरेचसे आता नोकरी लागलेले आहे, चांगल्या पद्धतीवर चांगल्या अधिकारी हे झालेले आहे. आणि हे आमदार संतोष भाऊ दानवे यांनी बांधकाम कामगार मंडळ हे आपल्या जाफराबाद भोकरदन विधानसभेत आणलेलं आहे. त्यांचा पुनश्च एकदा आभार मानतो आणि थांबतो.
मामा काय सांगतो? आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये केंद्र आणि राज्य शासनाने एक नाविन्यपूर्ण अशी एक योजना जी आणलेली आहे, जे कामगार मंडळ आहे ते स्थापन करून ग्रामीण भागातील जो कामगार आहे की तो आपल्या मुलाला शिकू शकणार नाही, आपल्या जीवनाचा व- जो उदरनिर्वाह आहे तो व्यवस्थित करू शकणार नाही. हे जेव्हा शासनाच्या लक्षात आलं तेव्हा शासनाने या कामगार योजनेच्या माध्यमातून अनेक कल्याणकारी गरिबाच्या योजना याच्यात आणल्या. त्याच्यामध्ये मग हे का कामगाराचे किट असेल, त्याच्या मुलाला लागणारा शिष्यवृत्ती असेल, कामगाराला जर समजा एखादा कामगार दारूच्या अधीन गेला तर त्याच्या दारू सोडण्यासाठी पंधरा हजार अशा अनेक योजना या कामगार मंडळाच्या माध्यमातून शासन राबवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज गाडेगव्हाण येथे आपल्या सर्वांच्या गावामध्ये जवळपास चाळीस ते बेचाळीस हे संसार उपयोगी जे किट आहे हे वाटपाचा कार्यक्रम आज आपल्या सर्वांच्या साक्षीने इथे संपन्न होत आहे. याबद्दल या भागाचे आमदार व आपले माजी केंद्रीय मंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे यांनी जो वेळोवेळी पाठलाग करून एकही कामगार कुठल्याही योजनेतून किंवा कोणत्याही लाभातून वंचित राहणार नाही अशा त्यांच्या स्तरावरून एक बैठक घेऊन आम्हाला सर्वांना या सूचना करण्यात आल्या. आपण सर्वांनी खरं तर या सरकारचे आभार करावे तितके मानावे तितके कमीच आहे, कारण की हे जे सरकार आहे हे बिलकुल सर्वसामान्यांच्या ज्या कल्याणकारी योजना आहे त्या त्याच्या घरापर्यंत कशा पोहोचतील याची ती दखल घेत असते आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून आज या गावामध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे.
हा. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपल्यावर ज्यांनी सुजलाम सुफलाम जालना जिल्हा चे स्वप्न बाळगून असलेले आपले दादा रावसाहेब पाटील दानवे, तरुण तडफदार आमदार संतोष भाऊ दानवे यांच्या नेतृत्वाखाली जाफराबाद आणि भोकरदन मतदारसंघात रोडच्या माध्यमातून, तलावाच्या माध्यमातून शेतकरी सुजलाम सुफलाम होण्यासाठी विविध योजना राबवल्यात. परंतु ज्यावेळेस दत्तू पाटील असतील, चंद्रकांत बनकर असतील, मनोज शिंदे असतील, ज्या ज्या वेळेस खेडोपाडी फिरत असताना त्यांच्या असं लक्षात आलं आणि ते जे लक्षात आलं ते भाऊच्या निदर्शन त्यांनी आणून दिलं की भाऊ आपण रोड करतो, तलाव करतो, सर्व शेती उपयोगी जे साहित्य जे शेती उपयोगी जे वस्तू तुम्ही उपलब्ध करून देता शेतकऱ्यांना, परंतु सामान्य तळागाळातील जे गोरगरीब लोक आहेत, महिला आहे, त्यांना असं वाटतं की बा आम्हाला काय उपयोग त्याचा, ते रोड झाले, तलाव झाले, याचा आम्हाला काही उपयोग नाही, आम्हाला आमच्यासाठी काय आहे. आणि म्हणून त्यांनी दादांनी मंत्री असताना नरेंद्र मोदीला, देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि कामगार मंत्र्या मंत्र्यांचे असं लक्षात आणून दिलं की बुवा सामान्य लोकांना सुद्धा लाभ झाला पाहिजे. आणि म्हणून घरकुल असेल, सिलेंडर असेल, संसार उपयोग असं साहित्य असेल, आणि म्हणून शेतकरी सुद्धा, गोरगरीब जनता सुद्धा सर्व समाधानी असतानाही सुद्धा दत्तू पाटील कसे कलाकार आहे तुम्हाला माहिती आहे की त्यांनी भाऊला सांगितलं, दादा आम्ही ज्यावेळी लागतो पण खुडून दुसरेच नेतात, आणि म्हणून खुडून आणि चंद्रकांत पाटील पाटलाच्या आणि तुमच्या सामुदायिक सर्वांच्या साक्षीने आपण हा कार्यक्रम राबवित आहे. मी सर्व आपल्याला विनंती करतो की ज्यांनी तुमच्यासाठी मरमर केली, फॉर्म भरलेत, गावातले जे काय असतील तुमचे कार्यकर्ते यांनी फॉर्म भरलेत आणि आयते कोणी जर येऊन तुम्हाला सांगत आणि आम्ही आणलं हे होऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं हा असा कार्यक्रम आहे. मी आपल्याला कळकळीची विनंती करतो की ज्यांनी आपल्यासाठी हे फॉर्म भरून तुमच्यापर्यंत आणण्यासाठी जे मेहनत केली त्याचं फळ त्यांनाच देण्यात यावं अशी विनंती करतो आणि थांबतो.